लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. पण तोपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, अशा जर डेली मालिकेचे अपडेट तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आजच्या एपिसोडला. तुम्ही का नाही येणार असा हट्ट आता इथं खरं तर काव्याने धरलेला असतो. पार्थ म्हणत असतो की मी नाही येऊ शकत. तेव्हा मात्र काव्या म्हणते की तुम्ही बॉस आहात तरी पण नाही येऊ शकत का? तेव्हा पार्थ म्हणतात की नाही, मी बॉस नाही आहे, विक्रम देशमुख बॉस आहेत. तेव्हा लगेच काव्या म्हणते म्हणजे तुम्हाला ते येऊ देणार नाहीत का? ते समजून घेणार नाहीत का तुम्हाला? तरी देखील पार्थ इथे मी नाही येऊ शकत असं म्हटल्यानंतर काव्या इथे म्हणत असते की मला माहीत आहे तुम्ही का नाही येणार, तुम्हाला भीती आहे ना तुम्ही माझ्या प्रेमात पडाल का देशमुख, असंच आहे ना, का नाही येणार मग सांगा मला. तेव्हा पार्थ म्हणतो काव्या मला माफ करा पण मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही. खरं तर हा तिच्याकडे हे सर्व काही बघून देखील म्हणत नसतो, खाली मान घालून या सर्व गोष्टी तो तिच्याशी बोलत असतो की जा तुम्ही अनिशासोबत जा.
पार्थ म्हणत
तेव्हा मात्र काव्या इथे भडकलेली असते. काव्या म्हणते हो हो मी जाते, हां नकोय ना तुम्हाला मी तुमच्या नजरेसमोर, हां जाते मी आता अनिशाकडे जाऊन राहते असं म्हणून काव्या इथे निघत असतात. तितक्यातच आता पार्थ तिच्या मागे जातो, म्हणतो काव्या असं काय आहे तुमचं, मी फक्त तिला सोबत जायचं तुम्हाला म्हणत आहे, फक्त तिच्यासोबत राहायलाच नाही म्हटलं जा म्हणून. तेव्हा इथे काव्या म्हणत असते की विषय कुणी काढला, मला तुमची साथ आहे हवी आहे, तिची नाही. पार्थ म्हणत असतो की काव्या मला ऐकून घ्या. तेव्हा लगेच काव्या म्हणते मला अजिबात तुम्हाला काही ऐकून घ्यायचं नाही, हा मी शिक्षा केली आहे ना, याची शिक्षा आम्ही खरं तर जन्मभर भोगेल. एक गोष्ट लक्षात ठेवा पार्थ, जेव्हापासनं आपल्या नात्याविषयी मला क्लॅरिटी यायला लागली तेव्हापासनं मी माझा पास्ट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हा असा डोक्यात माझ्या का विचार यावा, कारण की माझ्या डोक्यात होतं आपण दोघांनी एकत्र यावं. हा बरोबर आहे, तुम्ही नाही ऐकलं पण मी हट्टाने सांगायला पाहिजे होतं, पण एकदा मी का नाही सांगितलं हे देखील कन्सिडर करा ना एकदा. काव्याला तुम्ही नाही माफ करणार का? तेव्हा पार्थ इथे खरं तर शब्दही बोलत नाही. तेव्हा मात्र इथे काव्या म्हणत असते की हो ठीक आहे, नका करू माफ मला, ठीक आहे नका करू माफ. ही काव्या तुमच्यासाठी तडफडतीये, तुमच्यासाठी कोणतीही गोष्ट करायला तयार आहे, स्वतःला बदलायला देखील मी तयार आहे. तर पार्थ इथे काही बोलत नाही, त्यामुळे ती इथे म्हणत असते की ठीक आहे जाऊ दे ना, एकोणीस वीस दिवस केले मी प्रयत्न, फक्त मला पार दोन दिवस द्या, आता माझ्या परीक्षेला अशी बी चार दिवस बाकी आहेत, मला दोन दिवसात निघायला हवं, मी परत नाही येणार वापस तुमच्याकडे, नाही येणार मी तुमच्या आयुष्यात परत, असं खरं तर ती रडतच बोलत असती, इथून निघून गेलेली असते. पार्थ मात्र तिला थांबवतो, मात्र ती अजिबात इथे थांबत नाही. आता इथे पार्थ म्हणत असतो की इथे पार्थ म्हणत असतो की काव्या मला देखील तुमच्यासारखाच त्रास होत आहे, नकार देणं म्हणजे मी स्वतःला जखम करून घेण्या इतकंच अवघड आहे, मला परत नाही अडकायचं त्यात, तेच वारे तेच वादळ परत माझ्या आयुष्यात मला नको आहे.
आता इकडे दुसऱ्या बाजूला वसू परेशान असते, कारण की रम्या खरं तर रात्रभर घरी आलेली नसते. ती म्हणत असते की तू घरी तरी ये, असं काय करते, दुसरा प्रोजेक्ट घे असं म्हटल्यावर आता इथे रम्याने फोन कट केलेला असतो. आता इथे वसू माननीकडे माननीला म्हणत असते की तुम्हाला कुणाला काही चिंता नाही ना, रम्या रात्रभर घरी नाही, ती कुठे आहे, काय करते, इतकं तिने प्रोजेक्टवर काम केलं देखील तिचं नाव कोणी घेतलं नाही, तुम्हाला काही घेणं देणं नाही ना. तेव्हा इथे माननी म्हणते असं काय करताय तुम्ही, आत्ताच तर फोनवर बोललाय ना त्यांच्याशी, आहेत ना त्या सुरक्षित, मग काय एवढं टेन्शन घेताय. तितक्यातच आता इथे पार्थ आलेला असतो. आता इथे वसू पार्थला पण विचारतात तुला आहे का काळजी, रम्या काय करते, कुठे गेली, तिने एवढी मेहनत केली देखील तिचं तू नाव घेतलं नाहीस. आता मात्र तिला खरं या सर्व गोष्टीचा त्रास होतोय, पण तुला मात्र त्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. मात्र इथे पार्थचं इथे ह्या गोष्टीकडे अजिबात लक्ष नसतं. तो म्हणत असतो की काव्या कशी आहे. वसूला मात्र इथे फार राग आलेला असतो. आता लगेच पार्थ जातो माननीकडे, माननीला म्हणतो काव्या जेवली का? माननी म्हणते नाही जेवली ती आणि नाराज देखील आहे, तुमच्यात काही वादावाद झाली आहे का? तेव्हा मात्र वसूला इथे फार बरं वाटत असतं. आता इथे माननी म्हणते तिला म्हणलं पेपरला तू गाडी घेऊन जा आपली, तर ती म्हणली नाही माझा हक्क नाही, आता हक्क होता पण आता माझा हक्क अजिबात नाही या सर्व तुमच्या गोष्टीवर. काय झालं आहे, तुमच्यात काही वादावादी झाली आहे का? तेव्हा पार तिथे काही बोलत नाही, म्हणतो ताट भरून घे दे, मी तिला घेऊन जातो वरती. आता तो वरती घेऊन आल्याबरोबर इथे दोघांची टक्कर होते. टक्कर झाली तरी आता इथे काव्या खरं काहीच बोलत नाही. आता पार्थ मात्र काव्याकडे बघत राहतो, कारण की काव्याने नॉर्मल ड्रेस घातलेला असतो. ती आता साडी वगैरे वेअर करीत होती, मात्र आता ड्रेस घातला हाच विचार तो आता करत होता. खरंच काव्याला फार माझा राग आलेला आहे. ती आता रागातच खुर्चीवर जाऊन बसते. आता पार्थ तिथे ताट घेऊन जातो आणि टेबलवर ठेवतो आणि म्हणत असतो की जेवून घ्या तुम्ही, आणि तिथनं निघून जातो. काव्या मात्र त्या ताटाकडे बघतच राहते. आता थोड्या वेळाने परत पार्थ आलेला असतो. पार्थ म्हणतो तुम्ही जेवल्या नाही का आणखी? नाही जेवायचं म्हणते, चार दिवसावर माझे पेपर आलेत, मला अभ्यास करायचा आहे, मला ह्यासाठी वेळ नाही अजिबात. तेव्हा मात्र पा पार्थ तिथे हात धुवून येतो आणि तिला इथे खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असतो. आता खरं तर तिच्या तोंडापाशी पार्थ नेत असतो घास आणि तो मात्र दुसऱ्याच बाजूला इकडे पाहत असतो. आता बघा ह्यो पार्थचा विगो असतो, म्हणजे काव्याची काळजी देखील वाटते, पण मात्र तिला माफ केलंय असं देखील इथं त्याला दाखवायचं नसतं. काव्या मात्र खरं तर ह्या घास खात असते, कारण की तिला देखील ह्या सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आवडत असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला चित्राच्या लग्नासाठी जीवा आणि नंदिनी तयार असतात. ते स्टेजवर जातच असतात. तितक्यातच आता इथे नंदिनीचा पाय घसरतो आणि ती खरं अलगद जीवाच्या मिठीत जाते. आता ते दोघं खरं तर एकमेकाकडे इथे पाहतच राहत असतात. जीवा तर मात्र तिच्याकडे एकटक पाहत राहतो. आता इथे लग्नाची विधी चालू असते. लग्नात देखील जीवाची तडपड असते की नंदिनीचा चेहरा मला दिसावा. तिच्या अंगावर अक्षदा टाकतो. नंदिनी ते म्हणत असते की बस करा ना, काय करताय असं. पण मात्र जीवाचा हा खोडकरपणा इथे सुरूच असतो. जीवा नंदिनीकडे पाहताच त्याला आता हे जाणवतं की नंदिनीने मंडोळी घातली आहे, गळ्यात हार आहे, ती त्याच्याकडे बघून स्माईल करत आहे, स्वतः देखील मंडवळी वगैरे घातलेली आहे.
ह्या सर्व गोष्टी त्याला खरं तर इथे भास होत असतो ह्या सर्व गोष्टीचा. अचानक भानावर येतो आणि म्हणतो, काय हा वेडेपणा माझा. तेव्हा मात्र आता इकडे कन्यादान वगैरे करणं चालू असतं. इकडं त्यांचे विधी इथे सुरू असते. मात्र इथे जीवा अचानकच रडायला सुरुवात करतो. आता नंदिनी म्हणते, नेमकं काय झालं?
आता इकडे दुसऱ्या बाजूला पार्थनी काव्याला खाऊ घातल्यामुळं खरं काव्याला बरं वाटत असतं. तिला सर्व काही गोष्टी ते आठवत असतात पहिल्या. आजच्या पुरतं एवढंच. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की इथे जीवा म्हणत असतो की सर्व पुरुषांच्या वतीने मी वचन देतो की हा कुणाच्या तरी काळजाचा तुकडा आहे आणि त्याची काळजी घेणं आमची जिम्मेदारी, असं काही इथे बोलत असतो. आता दुसऱ्या बाजूला इकडे खरं पार्थ लॅपटॉपमध्ये सर्व काही फोटो पाहत असतो. लॅपटॉप बंद रागाने करतो आणि तो म्हणत असतो की आता मला सर्व या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचाच आहे.
तो काव्याकडे जातो. काव्या इथे म्हणत असते, हो मी सर्व काही सविस्तर तुम्हाला माझा भूतकाळ सांगायला तयार आहे. आता पुढील भाग खरं पाहायला विसरू नका, कारण की काव्या सर्व काही गोष्टी आता इथे सांगणार असते. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.